Set up, set drop, set up, set drop. आता बसलो आहे मी सावलीला.
जाऊ.
पुढे नदी रावे.
हम्म?
कुठं
जाते खुरपायला.
जाऊन देते खुरपण.
तुम्ही गायच्या घेण्या बसा इथं.
मन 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 मन. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आपलं मनापासून स्वागत, हार्दिक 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 अभिनंदन. वा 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 वा, खूप छान खूप छान खूप छान. आपण आलात, आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये आपलं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन.
गाडी चालू आहे.
गाडी लावायचे, मोठी गाडी लावायची सावलीला, बारकी लावायची. मस्तपैकी बसलोय, ऊन लागतंय आता. म्हणलं आता बसावा घडी भर निवांतपैकी मस्त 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 मस्त. आंब्याच्या कैऱ्या आहे ना, डायरेक्ट खाली खाली टाकणार आहे पुढल्या वर्षी. ह्या आंब्याला जर कैऱ्या जर आल्या तर नेमका आंबा इथं टाकणार खाली जमिनीला. हम्म
त्यांना आंबाच तसला भारी आहे म्हणा.
मग
या सर्वजण खायला युट्यूब फॅमिली.
सर्व युट्यूब फॅमिलीने कैऱ्या खायला या. अजून बारीक आहे.
रस खायला या रस.
हा आंबरस, आंबरस खायला यावे. त्या केळीची भाजी करायची आपल्याला एक दिवस. केळीची आहे ना फुलांची भाजी होती बरं का, अशी मस्त भाजी बनवायची ना, एकच नंबर टॉप.
रामकृष्ण हरी पांडुरंग मुरारी, रामकृष्ण हरी.
पांडुरंग पांडुरंग.
हार्दिक हार्दिक अभिनंदन. या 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 या, बोला. धन्यवाद. या या म्हणलं तर येते नाही, या या म्हणलं ते मग काय म्हणावं लागेल?
जा जा.
<laughs> नको रे बाई.
मग आता या म्हणून येते नाही म्हणलं काय करावा आमच्यासारख्यांनी तरी.
आपल्यासारख्यांनी बसावा झाडाखाली, झोप काढावा एक, आहे की नाही? एक झोप काढायची मस्तपैकी. ऊन लागले आता, दहाच्या पुढे ऊन होते. आराम करीत जायचं जराशी. आराम केला पा आला आराम केला पाहिजे.
आराम करून काय होते,
आराम नसल्यावर काय फायदा आहे? काय मग तक तक, काय मग तक तक, उपयोग नाही काही ना. थोडा माणसाने बसलं पाहिजे, आराम केला पाहिजे,
बसून काय करता,
बसलं पाहिजे. बसून काय करता म्हणजे मस्त काम आहे. नारळाचं नारळ काढा, खाली घ्या, ते वर किती प गुंतलेले आहे त्या फडात. बघू ना आता. हे पहा, एवढ्याने कांदे झाले आहे आपले. कांद्याचा माहीत आहे पपई का? हे पहा, एवढ्याले कांदे झाले आहे आपले. आहे का कोणी बघायला? हो का, एवढ्याले कांदे झाले आहे. दाखवतो तुम्हाला कांदे. इथेच म्हणतो आंब्याला कांदे आले आहे.
काय करा.
लागतात आपल्याला इथं. ओके.
एक एक फांटीला एक एक कांदा
मग राहून द्या ना, कांदा लागतोय आपल्याला.
जाऊ.
चांगलं दाबाड करा इथं बरं का.
कुठं पाणी ना
इथं. हम्म.
डबाड काय आहे?
मग दबाडच करा चांगलं. चारी वापर टमान भरलं ना मग.
लाईक केले आहे. केली का लाईक?
लाईक केली.
लाईक केलं आहे. वा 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 वा.
इकून चमकात आहे डोळ्या.
असं
ते तुम्हाला वाचायला असं मग म्हणा.
मग इकडे कॅमेरा लावू,
घ्या ना, तुम्हाला कसं लागेल तसं.
असं लावू ना.
जाऊ का? अकरा व्हायले. बाय बाय म्हणा. कांदे खुरपायचे आहे. आंब्याला कांदे आले आहे.
<laughs> आंब्याला कांदे, अरे बापरे, खरोखर आले हो. हो, खरोखर आले तर आंब्याला कांदे.
हम्म.
नाही काय आंब्याला कांदे आले, बापरे बापरे.
आंब्याला कांदे आले आहे. अगं येऊ.
हाय, खरंच आले, खरंच आंब्याला कांदे आहे हो.
गाडी सावलीला लावा का? ऐकलं का? मोठी गाडी सावली लावा. तुम्ही मोबाईल पाडता ना तिथून.